अनुसुयात्री सुकुमारा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि हा बघा, हा अथर्व बसलाय. तुम्ही म्हणाल हा शाळेत नाही गेला का, तर हा शाळेत जाऊन आला. पेपर चालू आहेत. हे बघा, इथे कपड्यांच्या पण सगळ्या घड्या करून ठेवल्या आहेत. आता सगळं आवरलं एक एक हळूहळू. आणि हे तर चालू आहेत पेपर शाळेत. फर्स्ट युनिट युनिट टेस्ट चालू झालेली आहे आजपासून.
आजपासून.
आणि त्याला काही बरं नाही आहे. दोन तीन दिवस मी डॉक्टरकडे आपल्या फॅमिली फिजिशियनला दाखवलं. दोन तीन दिवस औषधं घेतले, पण अजून काही एवढी इम्प्रूव्हमेंट असं काही वाटत नाही. मध्येच त्याला खूप मध्येच ताप किंवा असं थंडी वाजल्यासारखं, शिवरिंग झाल्यासारखं होतं. पोटाचं पण काहीतरी इन्फेक्शन झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे मी परत काल गेले होते मॅडमकडे. त्या म्हणाल्या की टेस्ट करून घेऊ आता, कारण दोन तीन दिवस होऊन गेले, आता नको अंगावर काढायला. दोन तीन दिवस मेडिसिन्स घेतले आणि आज ब्लड टेस्ट केल्या. आजच्या टेस्ट कुठल्या होत्या? सी बी सी आणि विडाल.
सी बी सी आणि विडाल.
सी बी सी आपलं कम्प्लीट ब्लड काउंट आणि विडाल म्हणजे टायफॉईडची टेस्ट होती. आणि आमच्या इथेच जवळ डायग्नोस्टिक सेंटर आहे, तर डायग्नोस्टिक सेंटरला जाऊन चेक केली ब्लड टेस्ट.
सिटी सिटी डायग्नोस्टिक. हा बोला.
आता ब्लड तर घे नको लावू ते, ब्लड घेऊन गेले.
हो हो, आणलं ना त्याला. बरी आहे, सिटीला घेऊन गेलो होतो त्याला.
कुठे घेतलं ब्लड बेटा?
सिटीला.
ब्लड घेतलंय आणि आता याला अजिबातच बरं नाही आणि खूप ट्रिमेंडस विकनेस, इतका विकनेस येतो की काहीच अभ्यास पण करायला होत नाही.
ब्लड ते मॅडमनी ब्लड टेस्ट करायला लावली होती. उपासनी मॅडमनी ना सीबीसी आणि विडालची टेस्ट करायला लावली.
सगळं डोकं वगैरे सिव्हिअर दुखतंय सध्या. पहिल्यांदा मॅडमला वाटलं चष्म्याने दुखत असेल, पण ते तर होतंच, पण चष्मा रुळायला काही एवढा वेळ लागत नाही.
वर जावं लागतं सिटीला. सिटी सिटी
त्याच्यामुळे आता टेस्ट करून घेतल्या आणि मग बघूया आता रिपोर्ट काय येतो ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार.
आपल्या सिटी डायग्नोस्टिक. हा
आणि व्हायरल इन्फेक्शनची खूप साथ आहे, तुम्हीसुद्धा काही त्रास वाटला तर अंगावर काढू नका आणि लगेच चेक करा, डॉक्टरच्या सल्ल्याने लगेच पुढची ट्रीटमेंट सुरू करा, कारण खूपच हे आहे, त्रास होतो त्याच्यामुळं.
हा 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 बरोबर सांगतो त्याला. बर, येईल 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 येईल. नाही नाही, सांगू नका, काय हरकत नाही. सांगतो, करून घेऊ ना, करून घेऊ करून.
आता एक एक आवरते आणि मग बोलते परत तुमच्याशी.
हो हो.
आता पसारा पडलाय सगळा, आवरून घेणार. कपडे जागच्या जागी लावायचेत. काय ना दवाखान्यात जायचं यायचं म्हटलं की मलाच खूप प्रेशर येतं. बापरे, किती दिवस झाले चाललंय. हे बघा आता हा इतके मस्त बांबू वाढलाच आहे. आणि हे जे आहे ना, ही बोगनवेल आहे, ही चढली त्या बांबूच्या झाडामध्ये गुंतत चालली आहे. ही गुलकंदाच्या गुलाबाची सुंदर फुलं, नाजूक, इतका नॅचरल कलर सुंदर असतो. डबल तगर, सोनटक्का, वा. आणि जाईजुईला पण फुलं वाढ कळ्या लागल्यात. सोनटक्क्याच्या फुलाचा सुद्धा वास इतका सुंदर असतो. आणि हा गुलाब तर वा, म्हणजे हे तर सौंदर्यच आहे निसर्गाने दिलेलं खरंच.
वा, कळ्या सुद्धा लागल्यात बघा. हे बघा किती कळ्या लागल्यात. इथे पण दिसत आहेत कळ्या, अजून पण असणार, वरती पण असतील अजून कळ्या तिथे वर. हे बघा कळ्या दिसल्या तुम्हाला? बघा. हे सुंदर असतं ना ही फुलं, म्हणजे खरंच निसर्गाची देणगी आहे बाबा. सुंदर फुलं आहेत. उठ पंढरीच्या राजा वाढ वेळ झाला, थवा वैष्णवांच्या दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा वाढ वेळ झाला, थवा वैष्णवांच्या दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा. किती सुंदर पक्ष्यांचा आवाज. आता तुम्हाला पक्षी पण दाखवले असते, पण तुम्हाला इथे झाडामध्ये ना मस्त मध्ये पक्षी बसले आहेत, एवढ्या लांबून दिसणार नाहीत पण अगदी मध्ये बसलेले आहेत. इतकं छान चिवचिवाट होतो आणि सकाळच्या वेळेत इतकं छान वाटतं ना, खरंच किती आनंद लुटतात हे पक्षी. मुकाजीव आहे पण खरंच मानवापेक्षा अत्यानंदी आहे. चला, हे बघा मी आता आलेली आहे जोशी काकांकडे, म्हणजे आमचे जोशी गुरुजी, माझ्या बाबांचे अगदी जवळचे मित्र आणि त्यांचं आहे इथे ज्योतिष्य कार्यालय आणि खूप परखड असं मार्गदर्शन करतात. तर आपल्या नाशिककरांनाही आणि यांचा असा लाभ घेता येईल. इथे येऊन तुम्ही तुम काही तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही विचारू शकता. काका, तुम्ही काय काय मार्गदर्शन करता?
मी ज्योतिषशास्त्रामध्ये काही काही अडचण असेल, लग्नाचा विषय असेल, नोकरीचा विषय असेल, संततीचा विषय असेल, नंतर गुणमिलन असेल, लग्नाचं गुणमिलन, ह्याच्याकरता कोणाला काही नोकरी लागत नाही आहे, कोणाला काही अ अडीअडचणी आहेत, वैयक्तिक अडीअडचणी, संसारामध्ये अडीअडचणी आहेत, डिवोर्सची केस आहे, तर अशा ज्या असतात अनेक कुठली पण अडचण असेल तर त्यामध्ये आपल्याकडे सोल्युशन आहे.
बर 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 बर
आणि माझं जे सोल्युशन असतं हे सगळं सात्विक सोल्युशन असतं.
बरोबर
मी तांत्रिक कामं करत नाही.
बरोबर
माझं सगळं सात्विक सोल्युशन असतं. गेल्या अठरा वर्षापासून मी हे मन मन काम करतो आहे.
बर
माझे जे क्लायंट आहेत हे फार परदेशामध्ये आहेत. America, France, England, Canada, Australia, Bahrain, Abu Dhabi, Bahrain, Abu Dhabi, इकडं पंजाब, दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, गुजरात, आंध्र प्रदेश, उत गोवा, रत्नागिरी, मुंबई, पुणे तर मला किरकोळ आहे, जवळ येते हे सगळे.
किरकोळ.
माझा मोठं जाळं मला फार मन मो अगदी मोठं आहे आणि लोकांना यश मिळतं म्हणून लोक माझ्याकडे येतात.
बरोबर.
आणि ऑनलाईन पण मी मग काम करतो, माझ्याकडे यायची आवश्यकता नाही.
ऑनलाईन म्हणजे तुम्ही फोनवर पण मार्गदर्शन करू शकता.
फोनवरती पण मार्गदर्शन करतो, नंतर व्हॉट्सअपवरती मार्गदर्शन करतो, काही अडचण नाही.
आणि एक म्हणजे या काकांकडे कुठल्याही प्रकारचं तांत्रिक मांत्रिक असे कुठलेही प्रकार नाही आहेत, आहे ते सगळं आपलं देवाचंच आहे आणि खूप परखड आहे.
हो, सात्विक सात्विक.
मला अनुभव खूप छान आले आणि एकदम परखड सांगतात. तुम्ही पण या काका, तुमचा नंबर पण सांगा.
माझा नंबर आहे nine eight nine zero two six zero nine five nine.
हां, तुम्हाला जर मार्गदर्शन घ्यायचं असेल तर नक्की काकांना फोन करा आणि माझ्या भरोशावरती तुम्ही यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन तुमच्या समस्यांविषयी त्याच्यावरती त्यांच्याकडे सोल्युशन आहेत, तर तुम्ही नक्की घेऊ शकता.
Uday.
Thank you.
माझा पत्ता आहे उदय जोशी, डॉक्टर भाभानगर, जीवन शांती सोसायटी.
हां
माझा टायमिंग असतो सकाळी दहा ते एक, संध्याकाळी पाच ते आठ.
हां, या टायमिंगवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला येणं शक्य नसेल तर तुम्ही फोनवरती सुद्धा त्यांच्याशी संपर्क साधू शकता, ते तुम्हाला फोनवरती सुद्धा मार्गदर्शन करतील. हां, ठीक आहे काका, thank you.
चालेल, Gurudev Datta.
हे बघा, आता इथे सिटी डायग्नोस्टिक म्हणून आमच्या इथे हे आहे सेंटर आहे, याचं ब्लड टेस्ट वगैरे होतात. तर इथे मी आले आणि आता इथे अथर्व जाईल रिपोर्ट घ्यायला. इथे सिटी डायग्नोस्टिक जा ना, रिपोर्ट घेऊन ये. इथे सगळ्या टेस्ट होतात. हे डायग्नोस्टिक सेंटर आहे इथे आतमध्ये. आता मी इथे आलेली आहे. आता अथर्व गेलाय आतमध्ये, रिपोर्ट घेऊन येईल तो आता. हे बघा, इथे आला अथर्व आता रिपोर्ट घेऊन. आला का? दाखव त्याचं हे वरचं रिपोर्ट आता मिळालाय. आता बघूया, नॉर्मल आहे, थोडंफार काहीतरी असेल थोडंफार. मी आता घरी गेल्यावर बघते. आता रिपोर्ट घेतला, आता जाऊया घरी. ॲम्ब्युलन्सला साईड द्यायला हवी आधी. आता घरी जाऊया. आता घरी आले, आता वाजले आहेत दीड वाजलाय आणि इतक्यात जस्ट घरी आले आणि घरी आल्यानंतर पाऊस चालू झाला. बरं झालं एक प्रकारे, कारण मी हे न्यायला विसरले होते छत्री. आणि आताच मी आले तर ज्योतिष कार्यालय मी तुम्हाला ते दाखवलं की जो जोशी काका म्हणून आहेत, जोशी गुरुजी, खूप छान मार्गदर्शन करतात आणि खूप परखड असतं, प्रेडिक्शन परफेक्ट असतं त्यांचं. तर मी आता अथर्वचं मला थोडेफार काही प्रॉब्लेम्स होते ते विचारायचे होते.
छान असतं मार्गदर्शन, खूप परफेक्ट मार्गदर्शन करतात, परखड सांगतात आणि कुठल्याच प्रकारचं असं खर्चात पाडत नाही किंवा कुठल्याच प्रकारचं तांत्रिक मांत्रिक ते काहीही करत नाही, सगळं सात्विक आहे. त्याच्यामुळं मी आणि मला अनुभव चांगले आले. तुम्हालाही जर काही तुमच्या घरामध्ये काही कोणाची कुंडली म्हणा किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तर ते पण तुम्ही त्यांना विचारू शकता. त्यांनी नंबर जो आहे तो मेन्शन केलेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला जर डायरेक्टली येणं नसेल होत तर तुम्ही त्यांच्याशी फोनवर पण कॉन्टॅक्ट करू शकता, ते ऑनलाईनसुद्धा तुम्हाला सांगतात. आणि त्यांच्याकडे म्हणजे त्या काकू ज्या आहेत जोशी काकांच्या मिसेस, त्या लाडूचा बिझनेस करतात. त्यांच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे लाडू असतात, बेसनाचे लाडू आणि याचे खोबऱ्याचे लाडू असतात, आपल्या नारळी पाकाचे म्हणतो ना आपण, खोबऱ्याचे लाडू असतात. तर तुम्हाला ते हवं असेल तरी सुद्धा तुम्ही त्यांच्या फो जो नंबर त्यांनी त्यांना सांगितला आहे त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. मी कोणाचे प्रमोशन करत नाही आहे, पण छान असतात, उत्कृष्ट प्रतीचे असतात आणि घरगुती त्याला वेगळीच चव असते. त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सांगितलं. आणि आता जे लाडू आणलेत, नेमके आज गुरुवार आहे आणि मला कळलं आज की ते लाडूचा बिझनेस करतायत, तर म्हटलं लाडू घ्यावे त्यांच्याकडनं आणि स्वामींना नैवेद्य दाखवावा. बेसनाच्या लाडूचा आता नैवेद्य दाखवते आणि चला नैवेद्य दाखवूया. आज गुरुवार, मस्त स्वामींची पूजा झाली. हे बघा, हार पण मला इतका सुंदर मिळाला. मी काल गेले होते ना आषाढ महिन्यातला नैवेद्य दाखवायला देवीच्या मंदिराच्या इथं साणवेवरच्या देवीजवळ, तिथं हार पण खूप सुंदर मिळाला. हा स्वामींना हार घातला, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे हा स्वामींना छोटा गजरा आणला होता गळ्यात घालायला. हे बघा, मूर्ती पण किती छान दिसतीये, ही देवीची मूर्ती. आणि आपली इथे स्वामी समर्थांची आणि दत्त महाराजांचा हा फोटो. हे बघा, अशी गुरुवारची खूप सागर संगीत सुंदर पूजा झाली. आता मी हा बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवला स्वामी समर्थांना. त्यांना बेसनाचा लाडू खूप आवडतो आणि नैवेद्य दाखवताना थोडासा जो लाडू आहे त्याचा थोडासा कण जो असतो, हा बघा, हा कण यांच्या मुखाला लावायचा, म्हणजे नैवेद्य दाखवल्याचं समाधान मिळतं आणि त्यांना आपण खाऊ घातल्याचं समाधान मिळतं. हे बघा, हे बेसनाचे लाडू, असे सुंदर लाडू त्या काकांच्या ज्या मिसेस आहेत त्या करतात आणि खूप छान आहेत. हे बघा, आणि आता मी हा नैवेद्य दाखवला. चला, छान मस्त वाटतंय आज, पाऊस आला मेन म्हणजे. आता स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवून झाला बेसनाचे लाडू आणि त्यांना खूप आवडतात, आवडतातही. आता एक मिनिट, पाणी आत येईल खिडकीतून. तर छान नैवेद्य दाखवला बेसनाचे. ए नको वाजवू, माईकशी खेळतोय. बेसनाच्या लाडूंचा छान नैवेद्य दाखवला. आजची पूजा पण अगदी सुंदर झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया परत अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये उद्या. पावसाळा आहे, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.